करतो. आज बॅड सकाळी झाली बरं का, लय वाईट. ते गाडीचा फायबर नसतो खाली, माझी इथे स्क्रीनशॉट बघू शकता बरं का, पण पाणी खूप आहे रोडला, बघून
वाजता आलोय आज. आता भंगार झाले ola Uber रेट. तर पुढे बघा.
तो कस्टमर मला काय बोलला माहितीये का, उभा रे गाड्या म्हटलं मी, मग कॅन्सल करो, हम उसी में जाएंगे इसी में जाएंगे. अर्निंग झाले. स्वागत आहे भावांनो, टॅक्सी ब्लॉगर या युट्यूब चॅनल मध्ये तुमचा पुन्हा एकदा स्वागत करतो. आज बॅड सकाळी झाली बरं का, लय वैताग आलाय. अवतार बघा माझा, आंघोळ करून आलोय, पारोसा वाटतोय. कारण काय माहितीये का, पाऊस फुल जोरात आहे आणि ते गाडीचा फायबर नसतो खाली इंजनच्या इथला, तो पाण्यामुळे निघलाय माझा. आणि ते काढायसाठी तासभर मी एअरपोर्टला आता इतका वैताग आला ना, नको बेकू बघा इथं दाखवतो तुम्हाला फोटो. त्या काढायसाठी लय जीव गेला माझा माहितीये का, निघत पण नव्हतं, सगळीकडनं निघालं, एकच घासत घासत घेऊन आलो होतो मी, ते काढून ठेवलंय. ते जर पडलं असतं ना कुठं, कुणाचे टायर बिअर पंक्चर झाले असते, एवढे एवढे मोठे मोठे खिळे आहेत त्याला. तर चालतंय. पहिली ट्रिप माझी इथं स्क्रीनशॉट बघू शकता. आता आम्ही ओला ओला इकडं बाहेर लय सरसे बरं का, पण पाणी खूप आहे रोडला, बघून गाड्या चालवा तुम्ही पण, व्यवस्थित गाड्या चालवा. कारण कसं आहे, पाचशे सहाशे रुपयासाठी नुकसान नका करून घेऊ. जसं माझा सकाळी सकाळी नुकसान झालेलं आहे, जाऊ दे, चालायचं आता ते बघू. आता एअरपोर्टला काही फ्लाईट पाच आहेत आणि गाड्या खूप
किलोमीटर बघू शकता, यातलं एक चार पाच किलोमीटर एम टी फिरलेलो आहे मी. आता कमीत कमी स्क्रीनशॉट लावतोय मी इथं, तुम्ही बघू शकता. अर्निंग सहा वाजता आलोय आज. आत्ता जरा वा वाजल्यात बारा वाज साडे अकरा वाजल्यात. आता एक तास झालं बसून येतं, दहा वाजेपर्यंतच माझे चांगले झाले ते बरं का. आता चाललोय घरी, मी घरी जातोय कारण की थोडं काम आहे, बँकेत जायचंय. परत संध्याकाळी काढणार आहे गाडी, तेव्हा तुम्हाला पुढची अर्निंग दाखवतो मित्रांनो. आज थोडं तब्येत आणि पावसाचं वातावरण खूप बेकार आहे, बघू शकता इकडं लय बेकार, म्हणजे इतका झोप यायला लागली, इतका बेकार वातावरण आहे. म्हणून मी घरी चाललोय. दोन हजार रुपये झालेत माझे, स्क्रीनशॉट बघू शकता. आणि पुढं दुपारी आल्यानंतर अर्निंग दाखवतो. आता रेट पण देत नाहीये बरं का, काय एवढा भंगार झाले ola Uber, रेट पण देत नाहीये. सकाळी देत होता, आता देत नाहीये. टायमिंग बघा भावांनो किती वाजलेत आत्ता, आणि किलोमीटर पण बघा काय हे सांगतो, हे आधी बघून घ्या. सगळ्यात आधी किलोमीटर बघा भावांनो आणि टायमिंग बघा, कारण काय माहितीये का, तर पुढं बघा.
आलोय, टायमिंग बघू शकता तुम्ही. तर काय सांगायचं होतं मला, काय आठवण आलं होतं. सकाळी आहे ना, सकाळी धानोरीवरून मी एक ट्रिप मारली बरं का डेक्कनची. तो कस्टमर मला काय बोलला माहितीये का, उबेरला त्यांनी आधी बुक केली, आठशे रुपये दाखवले त्याला फुल सर्च आहे. आज सोमवार सकाळची गोष्ट आहे, साडेसात आठ वाजता, आणि कॅन्सल केली. ओलाला पडली ती ट्रिप मला साडेपाचशे रुपयांनी बरं का. मी स्क्रीनशॉट देतोय तुम्हाला. मला तो काय बोलला कॉल करून एक्सेप्ट केल्यानंतर, दादा मीटरनी आहे का? वा रे गाड्या म्हटलं मी. मग नंतर ना त्याला म्हटलं, सर मी मीटरने द्यायला तयार आहे तुम्हाला, तुम्ही एक मला अशी तुमची ट्रिप सांगा, तुम्ही कधीतरी ट्रिप मीटरने गेलेली असेल ती ट्रिप दाखवा. तो म्हटला कसं दाखवू, तर त्यांना म्हटलं तुम्ही ओला ओला यूज करताना ओलाची हिस्ट्री दाखवा आणि तुम्ही ज्या कॅबवाल्याला फोन पे करता त्या कॅबवाल्याचं हे दाखवा. तो म्हटला नाही मी कॅश देतो, हे देतो ते नाही का. नाही सर म्हटलं मी मीटरने तुम्हाला देऊ शकतो, पण मीटरने घेऊन जाऊ शकतो तुम्हाला, पण तुम्ही मला काहीतरी प्रूफ दाखवा. कारण की आम्ही जेव्हा तुम्हाला मीटरने मागतो सर मीटरने, तर तुम्ही लोक कॅन्सल कर, हे कर, ते कर, कॅन्सल करो, हम उसी में जाएंगे इसी में जाएंगे असे बोलतात. माझं म्हणायचं काय माहितीये का तुम्हाला, मीटरने आम्ही ह्यासाठीच आम्ही मागतोय. एक एक रेट असतो कधीतरी, तुम्ही सर्च मध्ये प्रत्येक रविवारी बघा सर्च जेव्हा लागतो ना हाय रेट वाढत असतो एअरपोर्टला किंवा एअरपोर्टच्या बाहेर किंवा जिथं कॅब नसते तिथं, जिथं तुम्हाला दोनशे तीनशे रुपयात जायचंय तिथं तुम्ही सहाशे रुपये देऊन जाता. एवढंच माझं म्हणणं आहे. आणि वाजले साडेनऊ, नऊ वाजताच माझा ड्रॉप झाला. एअरपोर्टला गेलो होतो भावांनो, लय घाण लट लटकलो होतो आणि ट्रिप पण उशिरा पडली मला. सकाळी घरी गेलो होतो, तुम्ही बघितलं असाल. त्यानंतर मग दुपारी आलो. दुपारी आल्यानंतर दोन ट्रिप मारल्या. तब्येत तब्येतीला लय जरा काय झालंय काय माहिती, डोळे लय दुखायला लागले. त्या ज्या लाईटी पडतात ना डोळ्यावर, तुम्हाला दिसत असेल कॅमेऱ्यात, ह्या लाईटीमुळे ना, पांढऱ्या लाईटीमुळे इतका त्रास होतो ना, डोळे बघू शकता माझे लाल झालेत. आणि काय बघायला आता चाललोय दवाखान्यात. आज कमी वेळेतच म्हणा, पार्ट टाइमच म्हणा, कारण की लवकर काढले होते. सकाळी चांगला धंदा झाला, त्यानंतर अकरा वाजेपर्यंत चांगल्या back to back back to back ट्रिपा मारलेत मी आज. मग नंतर ना काही ट्रिपाच पडल्या नाही चांगल्या. मग घरी निघून गेलो, झोपलो जेवून, तर दुपारी चार साडेचार पाच वाजता आलो परत. मग एअरपोर्टला जाऊन चुकी केली मी आणि गेलो तर गेलोय वरती एरोमॉलला जाऊन चुकी केली, तिकडंच जाऊन लटकलो. त्यानंतर मग आता एअरपोर्टवरून रॅपिडोचे तीनशे आठ रुपयाची घेऊन आलो होतो. त्यांना स्वारगेटला ड्रॉप करून स्वारगेटवरनं घरी चाललोय. एम टी थांबून काय फायदा नाही आणि दवाखान्यात पण जायचंय. अशा करून आज सव्वीसशे रुपये टोटल अर्निंग झाले एका टाकीत बरं का, पाचशे साडेपाचशे रुपयाच्या सी एन जी मध्ये.